शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता या वर्षीची जी काही आवर्षण प्रस ग्रस्त परिस्थिती आहे, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये पाऊस जे आहे ते पडलेला नाही, तर जमिनीमध्ये अशा प्रकारच्या भडी पडलेल्या आहेत. आणि मग अशा प्रकारच्या भडी असताना सुद्धा पाचट जे आहे ते शेतामध्ये अशा पद्धतीनं ठेवलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचं म्हणजे पाणी उपलब्ध नसताना सुद्धा ऊस पीक कशा पद्धतीनं जोपासलेलं आहे आपण बघू शकता. एकदम उत्कृष्ट असं ऊस पीक, इथं कांडेसुद्धा जे आहे ते ऊसानं धरलेल्या आणि इथं पूर्ण जर पाहिलं तर हे पूर्ण आच्छादन जे आहे ते इथं आहे. तर ह्या आच्छादनाचे झालेले फायदे आणि आवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये ऊस पीक जोपासण्यासाठी काय काय गोष्टी इथं केलेल्या आहेत शेतकरी महोदयांनी, त्यासोबत त्यांची चर्चा करू. काका नमस्कार. तर इथं आपण चर्चा करू की काय म्हणजे इथं पॅकेज ऑफ प्रॅक्टिस केलेल्या. तर साहेब काय सांगाल प्लॉट बद्दल?
तर आपण संभाजी काका या नावाने यांना अंजनपूरमध्ये ओळखतात. ऊसाची शेती जवळजवळ ही चाळीस पन्नास वर्षापासून करतात. वेगवेगळे प्रयोग, सहा फुटाची सरी, पट्टा पद्धत या भागात यांनीच अवलंबली. तर आजची परिस्थिती आवर्षणग्रस्त परिस्थिती, या भागात अवकाळी पाऊस सुद्धा झालेला नाही. अशा परिस्थितीत ऊस आपल्याला हिरवा दिसतोय, तग धरून आहे, कांडे धरलेले आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये पाचट ठेवलेलं ह्यांनी एक आहे आणि पाचट तर ठेवलीच, दुसरं यांनी पोटॅशची फवारणी, नंतर वसंत ऊर्जाची फवारणी, ह्या गोष्टी केल्यामुळं हा ऊस आपल्याला हिरवा दिसतोय. तर इतर शेतकऱ्यांना विनंती की आपण पाचट जाळून न न जाळता पाचट जर ठेवली तर कसे फायदे होतात, आपलं पीक तग धरू शकते. आता मे महिना संपत आलाय, जून आला की हा ऊस आपोआप तुम्हाला ह्या ह्याचे आम्ही तुम्हाला फोटो दाखवू. तर ह्या पद्धतीनं प्रत्येकाने या भविष्यात पुढील पाचट ठेवू नये. तर काकाजीचा एक अनुभव आहे, त्यांनी आम्हाला आत्ताच बोलताना सांगितलं गावामध्ये कार्यक्रमात. तर गेल्या वर्षी अत्यंत कमी ह्याच्यामध्ये खत वापरता यांना जी पाचट ठेवलेले जेवढे शेत आहेत दुसरे, त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं जवळजवळ पंधरा ते सोळा क्विंटल सोयाबीनचं उत्पादन गेल्या वर्षीच्या म्हणजे पावसाळा कमी असताना सुद्धा आलेले. म्हणजे प्रति हेक्टरी चार टन सेंद्रिय क खत यांना या पाचटीपासून मिळाला. तर सर्व शेतकरी बांधवांना कृषी विभाग मार्फत एक आव्हान करण्यात येत आहे की प्रत्येकाने आपल्या शे ऊस पिकातली पाचट आच्छादन म्हणून ठेवावी आणि तिचा खत म्हणून, सेंद्रिय खत म्हणून वापर करावा.
ओके. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता अशा पद्धतीने ही पूर्णपणे पाचट जे आहे ते हे शेतामध्ये त्यांनी जे आहे ते ठेवलेलं आहे आणि ठिबक सिंचनाचा सुद्धा जे आहे ते अवलंब जे आहे ते ह्यांनी केलेला आहे. आणि ह्याच गोष्टीचं जे आहे ते आवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये असेल किंवा इतरही परिस्थितीमध्ये आपण पाचट अजिबात जाळता कामा नये का, तर ब अशा पद्धतीचं पाचटाचं आच्छाद आच्छादन राहिल्या कारणानं तणांचा जो आहे तो प्रादुर्भाव खूप कमी शेतामध्ये राहतो आणि ह्या पाचटाचं इथंच जे आहे ते कुजल्यामुळं त्याच्यापासून उत्कृष्ट असं खतसुद्धा आपल्याला जे आहे ते इथं मिळतं आणि ह्याच्यामुळं से जमिनीचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो सुद्धा जो आहे तो वाढीस मदत होते.
बस घरी म्हणले.